नमस्कार मित्रांनो, अतिशय अतितटीची चुरशीची अस्तित्वाची अशी लढाई असणारी बीड लोकसभा आणि ज्या लोकसभेची चर्चा फक्त बीडपुरतीच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे आणि नेमकं कोण निवडून येईल याबद्दल प्रत्येकाचे आपले आपले तर्कवितर्क आहेत. असा जो जनतेत आम्ही जी सगळी कालपासून चर्चा करतोय त्या चर्चेच्या आधारावर एक विश्लेषण आम्ही आपल्यासमोर मांडणार आहोत. त्याच्या अगोदर आपण पाहूया की नेमकं मतदान किती आणि किती टक्के मतदान झालं. तर जवळपास 71% मतदान बीड लोकसभेसाठी झालेलं आहे. कारण काल सकाळी 7 वाजल्यापासून मतदानांच्या रांगा मतदान केंद्रावर सुरू झाल्या होत्या आणि त्या अविरत चालूच होत्या. उन्हाचा तसा काही विशेष परिणाम झाला नाही. दुपारी पण मतदान करण्यासाठी येतच होते, पण 4-4:30 नंतर परत मतदारांची संख्या वाढली आणि हे मतदान बीड जिल्ह्यातील असंख्य बूथवर रात्री 9 वाजेपर्यंत सुरू होतं. म्हणजे काल संध्याकाळी 6 वाजेपर्यंतचा आकडा होता 68%, पण त्याच्यानंतरही मतदान सुरूच होतं आणि त्याच्यामुळं आजचा जो फायनल आकडा आहे तो 70.92 म्हणजे जवळपास 71% मतदान. म्हणजे मागच्या निवडणुकीत 2019चा विचार केला, त्याच्या अगोदरची 2014चा विचार केला, या सगळ्या निवडणुकीचा विचार करता त्याच मानाने 2-4% फरक करून तेवढ्याच प्रमाणामध्ये टक्केवारी झालेली आहे. म्हणजे मतदानाची टक्केवारी विशेष काही वाढलेली नाही. जिल्ह्यामध्ये नेमके किती मतदान आहे, त्यातले पुरुष मतदान किती, स्त्री किती आणि इतर किती. मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर आपण पाहतो एक चार्ट आहे आणि त्या चार्टवर या सगळ्या गोष्टी स्पष्ट लिहिलेल्या आहेत. या चार्टमध्ये आपण जर बारकाईने पाहिलं तर बीड जिल्ह्याचं पूर्ण मतदान जर आपण पाहिलं तर ते आहे 21,42,547. त्यापैकी 11,34,284 पुरुष मतदान आहेत, तर 10,08,234 स्त्री मतदान आहेत आणि 29 मतदान हे इतर आहेत. 8,31,245 पुरुष मतदारांनी मतदान केलं, 6,88,270 स्त्री मतदारांनी मतदान केलं आणि 8 इतरांनी मतदान केलं. म्हणजे 21,42,547 पैकी 15,19,523 मतदारांनी मतदान केलं. याचाच थोडंसं टक्केवारीमध्ये जर गणित करायचं म्हणलं तर 73.29% पुरुषांनी मतदान केलं, 68.57% स्त्रियांनी मतदान केलं, तर 35.51% इतरांनी मतदान केलं आणि एकूण टक्केवारी होते त्याची 70.92%. आता हे झालं बीड पूर्ण लोकसभेचा विचार करता. आता जर विधानसभानुसार जर विचार केला तर अप्राईमध्ये 71.43% मतदान झालं. याचप्रमाणे इतर विधानसभा मतदारसंघाबद्दल आपण स्क्रीनवर पाहतोय, तर आपण टक्केवारीचा विचार केला तर टक्केवारी वोटिंग पर्सेंटेज जर आपण विचार केला तर गेवराईमध्ये जसं 71.43 झालं, तसंच माजलगावमध्ये पण 71.61 झालं, बीडमध्ये 66.9 झालं, आष्टीमध्ये 74.79 झालं, केजमध्ये 70.31 आणि परळीमध्ये 71.34. म्हणजे सगळ्यात मोठं मतदान जर झालं असेल ते आष्टीमध्ये झालं आणि त्याच्या खालोखाल परळी, तुमचं गेवराई आणि माजलगाव या ठिकाणी मतदान झालं. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टीचा जर बारकाईने अभ्यास केला आणि एकूण सगळ्या गोष्टीचा जर अभ्यास केला तर 21,42,547 मतदानापैकी 15,19,523 मतदानांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. आणि त्याच्यामुळं स्त्रिया आणि पुरुषांचा जर विचार केला तर पुरुषांची टक्केवारी ही 73.29 होती, तर स्त्रियांची टक्केवारी ही 68.27 होती. आता हे झालं टक्केवारी नेमकी कशी झाली. तर आता आपण पाहतोय की मतदारसंघामध्ये दिवसभर काल 13 तारखेला दिवसभर काय काय घडामोडी घडल्या. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे मतदान सुरळीत चालू झाल्यानंतर त्याच्यानंतर काही ठिकाणचे EVM machine बंद पडल्या होत्या असा आरोप करण्यात आला आणि अशा घटना पण घडल्या त्या ठिकाणी. त्याच्यानंतर असंख्य ठिकाणी बूथवर बोगस मतदान, मतदानाच्या शेवटच्या काळामध्ये बूथवर बोगस मतदान झालं असं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांनी सांगितलं आणि त्या प्रकारचं पत्र त्यांनी निवडणूक आयोगाला, निवडणूक अधिकाऱ्याला पण लिहिलं आहे. त्याच्याचबरोबर कोरडेवाडी, जिथं की तलावासाठी मागील 20 वर्षापासून लोक आंदोलन करतायत पण त्यांची ती मागणी मान्य होत नाही, म्हणून कोरडवाडीच्या लोकांनी यावेळेस मतदानावर बहिष्कार टाकला होता. ही पण गोष्ट या निवडणुकीमधील एक महत्त्वाची गोष्ट म्हणून बघितली जाते. तरी हे जे चिन्ह आहे हे अंधुक दिसतंय आणि बाकीचं म्हणजे पहिलं चिन्ह म्हणजे पंकजा मुंडेचं चिन्ह हे स्पष्ट दिसतंय, त्याच्यामुळं मतदानामध्ये थोडासा संभ्रम होतोय असा एक आरोप बजरंग सोनवणे यांनी केला होता. नेमकं तुतारी म्हणजे तुतारी नेमकं कोणत्या तालुक्यात जास्त, कोणत्या विधानसभा मतदारसंघात जास्त चालली असेल आणि कमळ हे कोणत्या विधानसभा मतदारसंघात जास्त चाललं असेल. आम्ही जनतेत ज्यावेळेस कालपासून या सगळ्या गोष्टीची चर्चा करतोय तर या चर्चेतून असं कळतंय की गेवराई, माजलगाव आणि बीड या ठिकाणी तुतारी प्लस राहील, तर परळी, केज आणि आष्टी या ठिकाणी कमळासाठी हे मतदारसंघ फायद्याचे राहतील. हे लोकांमधून चर्चा केल्यानंतरची गोष्ट आहे. पण आष्टीमध्ये आणखीन एक गोष्ट लक्षात येते की सुरेश धस यांनी मेहनत केली आहे, त्याचबरोबर आजबे आणि इतर सगळे धोंडे, इतर सगळे लोकांनी पण मेहनत केली आहे. पण फडणवीसांनी ज्यावेळेस सुरेश धस यांना आमदार म्हणलं त्याच्यानंतर आजबे नाराज झालेत अशी लोकांमध्ये चर्चा आहे. आणि हे जर खरं असेल आणि आजबे जर नाराज झाले असेल तर नेमका त्यांच्या प्रभाव असलेलं मतदान हे नेमकं कोणाच्या बाजूने गेलं, हा पण बीडमध्ये चर्चेचा विषय आहे. त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये युवकांचं वाढलेलं मतदान हे नेमकं कोणाचं पारडं जड करतं या गोष्टीकडं पण उत्सुकतेने बघितलं जात आहे. आता याच्यामध्ये आपण निवडणुकीच्या गोष्टीचं जर पाहिलं तर निवडणुकीमध्ये मोदींची सभा झाली पंकजा मुंडेसाठी, पण जनतेमध्ये बोललं जातं की मोदींची सभा ही एवढी प्रभावी राहिली नाही. त्याच्या उलट नितीन गडकरी आणि छत्रपती udayanraje bhosale यांची सभा ही पंकजा मुंडेसाठी फायद्याची ठरली असं जनतेतून बोललं जातं. त्याचबरोबर बजरंग सोनवणे यांच्यासाठी झालेल्या सभा म्हणजे ते जयंत पाटील असू द्या किंवा स्वतः बजरंग सोनवणे जागोजागी घेतलेल्या सभा असू द्या, त्यांची धावपळ आणि त्यांचं प्रत्येक गावात वरात काढून निघालेलं स्वागत. बजरंग सोनवणेंनी दोन तीनदा सांगितले की माझी प्रत्येक गावात वरात निघते, उत्स्फूर्तपणे त्यांच्या मागं असलेले लोक आणि त्याचबरोबर जमेची बाजू म्हणजे त्यांच्यासाठी घेण्यात आलेल्या शरद पवारांच्या दोन सभा. शरद पवारांची पहिली सभा एवढी प्रभाव टाकून गेली नाही, पण शरद पवारांच्या बीड येथील सभेमध्ये शरद पवारांनी आपल्या भाषणादरम्यान जरांगे पाटील हा विषय थोडासा छेडला आणि त्या गोष्टीचा फायदा बजरंग सोनवणेला होईल असं जनतेतून बोललं जात आहे. आता याचबरोबर आणखीन एक गोष्ट आहे की घटक पक्षाच्या भूमिका. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट बरोबर जे घटक पक्ष आहेत म्हणजे काँग्रेस असू द्या किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना असू द्या, या घटक पक्षातील लोकांनी या उमेदवारासाठी केलेली मेहनत ही पण या निवडणुकीमध्ये जमेचा बाजू राहणार आहे किंवा कलाटणी देणारी पण बाजू राहू शकते. त्याचबरोबर पंकजा मुंडे म्हणजे भाजप आणि त्यांच्याबरोबरचे घटक पक्ष म्हणजे तुमचे एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी. तर अजित पवार यांची राष्ट्रवादी तर आपण पाहतोय की सक्रिय होते आणि त्या राष्ट्रवादीचा मुख्य घटक म्हणजे धनंजय मुंडे, हे तर बहिणीसाठी खूप जास्त मेहनत करताना आपल्याला दिसले. या निवडणुकीत आणखीन एक गोष्ट जाणवली, ज्यावेळेस आम्ही बूथवर फिरत होतो ना त्यावेळेस एक गोष्ट मात्र नक्की जाणवली की तरुण वर्ग हा मतदारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करत होता. शहरामध्ये राहणारे असंख्य खेड्यातील लोक, खेड्यातील मतदार हे गाड्या करून स्वतःच्या गावाकडे गेले होते आणि जास्तीत जास्त मतदान कसं होईल याचा विचार त्यांनी केला होता. मग ते कुठल्याही पक्षाचे राहू द्या, मग ते पंकजा मुंडेचे राहू द्या किंवा बजरंग सोनवणेचे राहू द्या, एक मात्र खरं आहे, बीडमध्ये अटीतटीची लढत होत आहे. आणि आणखीन एक जनतेमधून बोललं जातं आहे, कुठलाही जरी उमेदवार निवडून आला तरी तो फार जास्त फरकाने निवडून येणार नाही. म्हणजे ज्या दिवशी मोजणी होणार आहे मतमोजणी, त्या दिवशी मात्र पहिल्या मिनिटापासून निकाल लागेपर्यंत दोन्ही गटामध्ये धाकधूक राहणार आहे. तर ही बीडची निवडणूक मात्र अस्तित्वाची निवडणूक आणि अटीतटीची निवडणूक आहे.
या निवडणुकीमध्ये झालेले आरोप प्रत्यारोप, एकमेकाबद्दलची टीका आणि जरांगे फॅक्टर या सगळ्या गोष्टी. मग जरांगे फॅक्टर असल्यानंतर परत बंजारा आणि इतर OBC यांची एकी ती झाली की नाही, ती पूर्ण झाली असेल तर त्याचा परिणाम काय होईल, या सगळ्या गोष्टी उत्सुकतेच्या आहेत आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये याच विषयाबद्दल चर्चा सुरू आहे. तर एक छोटंसं विश्लेषण करताना असं वाटतंय की कोणाचं पारडं जड असं सांगणं आज तरी अवघड वाटतंय, आज तरी अवघड वाटतंय. ज्यावेळेस आपण पहिल्या तीन मतदारसंघात जे मी आपणाला बोललो की गेवराई, माजलगाव आणि बीड या ठिकाणच्या लोकांना जर बोललो तर त्यांचं पक्कं मत येतं की बजरंग बाप्पा शुअर निवडून येतात यावेळेस फक्त तुतारी. तर याच्या विरुद्ध केज, परळी आणि अंबेजोगाई ठिकाणी जर बोलण्यात आलं तर तिथं मात्र हे बोललं जातं की पंकजाताईचं पारडं जड आहे आणि त्याच्यामुळं हे म्हणणं. आता याच्यामध्ये आणखीन एक बाजू विचार करायला लावणारे आहेत, जे की असंख्य मतदार बोलून दाखवत आहेत की अशोक हिंगेंची नेमकी भूमिका काय राहील, अशोक हिंगेंनी किती मतदान घेतलं असेल. आम्ही काही ठिकाणी याबाबतीत चर्चा केली तर काही जणांचं स्पष्ट मत आहे, आम्हाला जरी सांगितलं गेलं तरी आम्ही सिलेंडरलाच मतदान केलेलं आहे. तर अशोक हिंगे हे या निवडणुकीत किती मतदान घेतात याच्यावर पण या निवडणुकीचा बराच निकाल अवलंबून आहे. दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटिनसाठी डॉक्टर सतीश लड्डा, बीड.